नमस्कार. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की आकाश हा दुष्यंतकडे डबा घेऊन आलेला असतो. त्याच वेळेला दुष्यंत आता त्याच्याकडे बघत असतो. त्याला असं वाटत असतं की भूमी पण येईल, पण भूमी काही आलेली नसते. तो येऊन म्हणतो की हे घ्या टीचर काका, तुमच्यासाठी डबा पाठवलाय सायकल राणीने. त्यावेळेला तो त्याला जरा संकुचितपणेच विचारतो की ताट कुठे आहे जेवणाचं? तेव्हा त्याला दुष्यंत त्या जागी दाखवतो आणि म्हणतो की ते बघा जेवणाचं ताट. दुष्यंत आता मनातल्या मनात विचार करायला लागतो की हा इथे कशाला आलाय, त्या भूमीने यायचं सोडून हा इथे मगाच उगच डोमकावळा कशाला आलाय, असं म्हणून आता तो उगाचच मनातल्या मनात चिडत असतो. तेव्हा जेवणाचं ताट घेऊन आकाश येतो आणि बाहेरून सायरनचा आवाज येत असतो, म्हणून त्याला दुष्यंत म्हणायला लागतो की जरा प्लीज दरवाजा बंद कराल ना, या आवाजामुळे ना मला त्रास होतोय, काय ना मला बाऊ झालाय ना त्याच्यामुळे मला दुखतंय, या आवाजामुळे तर आणखीच त्रास होतोय. म्हणून मग आकाशला तो दरवाजा बंद करायला सांगतो. त्यावेळेला आकाश आता त्याच्या म्हणण्यानुसार जातो आणि दरवाजा बंद करून येतो. दुष्यंत म्हणतो की काय घडलंय, बाहेर पोलीस आलेत का? तेव्हा आकाश सांगतो की हो, बाहेर पोलीस काका आलेत. कशासाठी असं विचारल्यावर आकाश म्हणतो की ना कोणतरी मुलगी आहे ना, तिला कोणीतरी मारून टाकलंय. आता हे ऐकल्यावरती दुष्यंत तर भरपूरच घाबरतो. तो घाबरत त्याला घाम फुटायला लागतो. आकाश म्हणतो की काय झालंय काका, तुम्ही कशाला घाबरताय? म्हणजे पोलीस काका आलेत म्हटल्यावरती तुम्ही कशाला घाबरतायत, तुम्ही काही केलंय का? दुष्यंत हसायला लागतो आणि म्हणतो की मी कशाला काही करायला, बघितलं ना माझी अवस्था तर काय झाली आहे आणि मी कशाला काही करू. तेव्हा मग आकाश म्हणायला लागतो की नाही काय ना, माझी आजी सांगते की ज्याने कोणी जर काही केलं असेल ना तर तीच व्यक्ती घाबरते. चोराला पण जेव्हा भीती वाटते तेव्हा त्यानेच काहीतरी केलेलं असतं. आता आकाशचा हात जोरात दुष्यंत पकडतो आणि म्हणतो की तुम्हाला अजूनही माझ्यावर विश्वास नाही का? मी तुम्हाला किती वेळा सांगतो. आता आकाशचा हात दुखल्यामुळे तो उठतो आणि म्हणतो की तुम्ही जेवून घ्या हा, मी सायकल राणीकडे जातो आणि तुम्हाला काही हवं तर मलाच हाक द्या, सायकल राणीला नको. तो निघून गेल्यानंतर दुष्यंत ते ताट खाली पाडतो आणि म्हणतो की काय, हा आकाश ना मला आता डोईजड व्हायला लागलेला आहे, मुद्दामच आमच्या मध्ये मध्ये येत आहे, या आकाशचाच काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, याला मोकळं सोडून चालणार नाही. असं म्हणून शेजारीच असलेली उशी तो घेतो आणि तो मूर्खासारखा ती उशी चावायला लागतो. आणि त्यानंतर मग इथे भूमी झोपलेली असते. झोपलेली असताना तिचा डोळा लागलेला असतो, मात्र थोड्या वेळाने तिला कुठल्या त्या आवाजाने जाग येते आणि ती आजूबाजूला बघायला लागते. ती म्हणते की नेमकं काय चाललंय. अंधुकशे लाईट्स चालू असतात, समोर बघते तर भिंतीवरती ड्रॉइंग केलेलं असतं आणि त्या भिंतीवर हॅपी बर्थडे सायकल राणी असं लिहिलेलं असतं. आता हे ऐकल्यावर आणि पाहिल्यावर तिथे सूदिंग अशी एक म्युझिक चालू असते, हॅपी बर्थडेची लाईट म्युझिक चालू असते. ते ऐकून तिला खूपच प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. त्यानंतर त्याच्या स्वतःच्या बाहुलीला घेऊन आकाश येतो आणि हॅपी बर्थडे सायकल राणी असं म्हणून जोरात ओरडतो आणि त्याच वेळेला सायकल राणी म्हणजेच भूमी त्याचा हात धरते आणि म्हणते की वाव आकाश, हे तर किती छान केलंयस तू. मग आकाश म्हणतो की आवडलं तुला? आणि त्यानंतर तो तिला बर्थडे विश करून तिला मिठी देखील मारतो. आणि त्यानंतर भूमीला एकदम चकित व्हायला झालेलं असतं की आकाशने हे सगळं केलंय. ती म्हणते की हा दुसरा मोबाईल कोणाचा? आकाश म्हणतो की हा ना अक्काचा आहे, मी आत्तापुरता मागून घेतला होता. तुला कसं वाटलं हे सायकल राणी हे चित्र? तेव्हा ती म्हणते की हो खूप आवडलं, म्हणजेच खूप म्हणायचं आणि प म्हणायचंच नाही इतकं आवडलं. तेव्हा मग तो म्हणतो की हे सगळं ना मी तुझ्यासाठी केलं आहे. भूमी म्हणते की वा खरंच तू हे सगळं खूप छान लक्षात ठेवलंस. आकाश म्हणतो की कसं आहे ना, आपल्यामध्ये भांडणं झाली होती ठीक आहे. भूमी म्हणते की हो इतकं सगळं दिवसभरात झालं, आपल्या छोटं भांडणही झालं तरीही तू हे मात्र विसरला नाहीस हा. तो म्हणतो की मग आपल्या बायकोचा वाढदिवस कोणी विसरतं का? आणि कसं आहे ना, मला माझी आजी सांगते की नवरा बायकोच्या नात्यामध्ये ना प्रेम हे कसं असावं तर ते मिठासारखं, जीवनाची रंगत वाढवेल तसं. म्हणूनच मग आपलं भांडण आहे ना ते आपलं जीवन आहे आणि त्यानंतर आपण भांडायचं ते कमी भांडायचं आणि मिठाप्रमाणे ते सगळं ॲडजस्ट करून घ्यायचं आणि गोड देखील नातं करायचं. आता हे ऐकल्यानंतर आकाशला ती म्हणते की खरंच तू किती लहान आहेस पण किती समजूतदारीच्या गोष्टी करून जातोस असं म्हणून ती खुश होते. तो म्हणतो की ठीक आहे सायकल राणी, तुला माहीत नाही का मी आता काहीतरी ना सरप्राईज केलं आहे तुझ्यासाठी. तेव्हा ती म्हणते की काय काय सरप्राईज? तो म्हणतो की इथे बस आता तू, मी तुला काहीतरी आणतो असं म्हणून तो तिथे तिला बसायला सांगतो. त्यानंतर मग आता आकाश हा भूमीसाठी पावाचा केक आणतो आणि ते पाहिल्यानंतर भूमी तर खूपच खुश होते. ती आता प्रेमाने आकाशकडे बघतच राहिलेली असते. आकाश भूमीला म्हणत असतो की सायकल राणी, हा जो मी आता तुझ्यासाठी केक आणलाय ना तो तू कट कर. तेव्हा ती आता त्या केककडे म्हणजेच पावाकडे बघतच राहते आणि ती ते पाहून म्हणते की ठीक आहे कट करते. आकाश म्हणतो की एक मिनिट थांब हा. तो माचीस घेतो आणि काडीपेटीने ती मेणबत्ती असते ती पेटवतो. भूमी म्हणते की आकाश सावकाश. मग आता काडीपेटीने ती जी पावावर मेणबत्ती त्याने लावलेली असते छोटीशी ती तो पेटवतो आणि म्हणतो की सायकल राणी हे बघ ही मेणबत्ती, आता ना या मेणबत्तीवर तू फुंकर मार आणि त्यानंतर मग तू हा केक कट कर. तेव्हा मग सायकल राणी म्हणजेच भूमी खुश होते आणि म्हणते की ठीक आहे मी ही मेणबत्ती फुंकर मारते आणि त्यानंतर मग केक कट करते. त्याच वेळेला आता इथे आकाश खूपच खुश झालेला असतो. या सगळ्यामध्ये तो भूमीकडे बघतच राहिलेला असतो. भूमी हळूवारपणे त्या कॅन्डलवर फुंकर मारते आणि त्यानंतर मग फुंकर मारल्यानंतर तो केक ती कट करते. त्याच वेळेला आकाश म्हणायला लागतो की सायकल राणी थांब, केक कट कर, मला तुला केक भरवायचा आहे. आणि त्यानंतर सायकल राणी म्हणजेच भूमी ही तो केक बघते आणि त्या केकमध्ये मध्येच पावामध्ये सा आकाशने साखर भरून ठेवलेली असते. ती म्हणते की आकाश हे काय, या पावामध्ये तर तू साखर ठेवलेली आहेस. तेव्हा आकाश म्हणायला लागतो की हो बरोबर सायकल राणी, काय आहे ना माझ्याकडे पाव होता, मला ना केक आणायला जमला नाही ना गं, म्हणूनच मी याच्यामध्ये साखर टाकली. कसं आहे ना केक हा गोड असतो ना म्हणूनच. आकाश म्हणतो की घे तू खा, कसा लागलाय सांग. तेव्हा ती खाते आणि म्हणते की खरंच खूप छान, खूप छान आणि गोड, आपल्याच नात्यासारखा आंबट गोड लागतोय. आणि आकाश आता तो केक तिला भरवतो आणि भूमी म्हणते की आकाश खरंच आज मी तुझ्याकडून खूप मोठी गोष्ट शिकली, ती म्हणजे आपल्याकडे जे असेल त्याच्यामधून आपल्याला समाधान राहायला हवं. खरं तर तू माझा बर्थडे खूपच छान आणि स्पेशल सेलिब्रेट केलास आणि तुझ्याकडून शिकले मी, जे हवं ना त्याच्यातच समाधान मिळवता आलं पाहिजे आणि ते समाधान तू आज the less मला, असं भूमी आता त्याला म्हणते. त्यानंतर आकाशला देखील भूमी आता केक भरवणार असते. आकाश म्हणतो की सायकल राणी तुला माहिती नाही आहे मी अजून तुझ्यासाठी काय काय केलं आहे ते. तो मनातल्या मनातच हे सगळं म्हणत असतो की उद्याचा तुझा दिवस मी आणखी स्पेशल करणार आहे, तुला माहीतही नाही इतकं स्पेशल करणार आहे, उद्या पूर्ण दिवस तुझा फुल ऑफ सर असणार आहे. मग आता भूमी ही तो पावाचा तुकडा घेते आणि त्यानंतर तो तुकडा ती आता आकाशला देखील भरवते आणि अशा प्रकारे आकाशही आता खुश झालेला असतो. दोघंजणही खूप आनंदामध्ये असतात. पौर्णिमाची आई खाली नाश्त्यासाठी येते आणि समोर टेबलवर इतके सारे पदार्थ पाहून तिचे तर डोळे अगदी बाहेर येतात. ती विचार करू लागते की इतके पदार्थ. रागिनीला समोर बघून म्हणते की बापरे बापरे काय हे. तेव्हा रागिनी म्हणते की या बसा नाश्त्याला. तेव्हा ती म्हणायला लागते की हे नाश्त्याचे पदार्थ आहेत की मेजवानी केली, इतके सारे पदार्थ आहेत नाश्त्याला तुमच्याकडे. तेव्हा रागिनी म्हणते की हो मग बसा, तुम्हाला हवं ते घ्या. पौर्णिमाला तिथे नसताना मानसी असते. मानसीला मध्ये म्हणते की काय गं, काय बघत काय बसलीस नुसती, आईला नाश्ता वाढ. तेव्हा मग ती म्हणायला लागते की नको नको मानसी, तू तिथेच थांब, मी माझ्या हाताने नाश्ता घेते, मला जेवढा हवा तेवढा. काय ना हिचाही भा हात हिच्या बहिणीसारखा आखडताच आहे, त्याच्यामुळे एवढी एवढूसं देणार, त्यापेक्षा मीच घेते ना हा नाश्ता, असं म्हणून आता ती बसते आणि नाश्ता घ्यायला लागते. त्याच वेळेला इथे आता मानसी ही आईला खुणावते की सावकाश घे आणि त्यावेळेला रागिनी हे सगळं तिच्या आईचं रूप पाहत असते. ती ताट घेते आणि त्या ताटामध्ये भरपूर सारे कांदा भजी घेते आणि त्यानंतर बाजूला बटाटा भजी असतात ते देखील ताटामध्ये खूप वाढून घेते. आणि त्यानंतर मग मानसी म्हणते की अगं आई सावकाश, जेवढं हवं तेवढंच घे, तुझ्या पोटाला पुरेल तेवढंच घे. तेव्हा मग आता आई म्हणते की हो, ताटाच्या बाहेर काही सांडलंय का, खाते ना मी, शांतपणे खाऊन दे मला. रागिनी म्हणते की अगं हो हो अगदीच, तुम्हाला हवं तेवढं खा, पोटभर खा. पुन्हा आईचं रडगाणं सुरू होतं. ती म्हणते की काय हो, माझ्याकडे काय नाश्त्याला नुसतं ते पोहे आणि उपमा खाऊन खाऊन मला कंटाळा आला, आणि काय तळणीचं जरासं काय करायचं म्हटलं की झालं तेलाचं भांडं चोपडं असतं. त्यानंतर मग म्हटलं काहीतरी गोडाधोडाचं खीर वगैरे करूया, तर काय अर्धा लिटर दूध दिवसभर वापरायचं असतं.
तेव्हा मग तिला रागिनी म्हणते की एक काम कर, तू ना आईला जेवायचं काय ते विचार. म्हणूनच ती म्हणते की दुपारी जेवणात तुम्हाला काय? तेव्हा लगेच आई म्हणायला लागते की एक काम करा, वांग्याची भरलेली भाजी, बाजरीची चांगलं तीळ लावून भाकरी आणि बाकी काय तुमच्याकडे आमटी, कोशिंबीर, भात वगैरे सगळं काही असेलच सागरं संगीत, तेवढं मात्र करा. तेव्हा आता पौर्णिमा ही कुठे गेली असं विचारत रागिनी म्हणते की एक काम कर मानसी, तू तरी जाऊन आता किचनमध्ये सांग की नेमकं काय हवं आहे आईला ते. त्यानंतर इथे भूमी ही मोगरा बघते आणि त्या वासाने तिचं मन अगदी दरवळून गेलेलं असतं. आकाशने तिला मोगऱ्याचा गजरा आणून ठेवलेला असतो. आता ती आरशात बघूनच त्या मोगऱ्याला समोर धरूनच लाजत असते आणि खूप साऱ्या आठवणींमध्ये रमून गेलेली असते. आता गजरा हातात घेते आणि त्यानंतर तो पिनेला लावून केसांमध्ये तो गजरा माळते आणि हे सगळं करत असताना तिला खूपच आनंद झालेला असतो. तिची सकाळ अगदी छान सुगंधमयच झालेली असते आणि ते सगळं पाहून तिला अगदी आकाशच्या आणखीनच प्रेमात पडायला झालेलं असतं. ती विचार करते की आता आणखी कसला आवाज येतोय बाहेरून, बाहेरून सायकलसारखा आवाज यायला लागतो. ती विचार करते की आकाशने सायकल दुरुस्त केली की काय. आता हे सगळं येऊन ती बाहेर बघते तर समोर सायकल असते. सायकलला पाहिल्यावरती आकाश आता सायकल ट्रिंग ट्रिंग करून वाजवत असतो. आकाशला ती बघते आणि म्हणते की हे काय आकाश? तो समोर येतो आणि म्हणतो की हे बघ सायकल आणि मी काय आणलंय ते. आता पुढच्या भागामध्ये आकाश हा भूमीला म्हणतो की हे बघ, मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आणलंय. ते रात्रीचे सरप्राईज होतं ना ते वेगळं होतं, आता हे वेगळं आहे आणि आजचा तुझा दिवस ना असं संपूर्ण सरप्राईजनेच मी भरून टाकणार आहे. आणि ही सायकल बघ, आता नवीन सायकल, या सायकलमधून आपण जायचं असं तो तिला म्हणायला लागतो. आणि त्यानंतर समोरच सायकल उभी असते. भूमी आता आकाशकडे बघतच राहिलेली असते. त्याच वेळेला आकाश आता तिच्याकडे पाहत असतो. भूमीला काय बोलावं हे काहीही सुचत नसतं. आकाश आता तिच्या गालावर हात ठेवतो आणि त्यानंतर तिला त्या स्वप्नांमधून जागा करतो आणि तिला बसवून आता घेऊन चाललेला असतो. तितक्यात दुष्यंत येऊन म्हणतो की मला असं कळलंय भूमी, तुमचा आज वाढदिवस आहे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा असं म्हणून तो हात पुढे करतो. त्याच वेळेला आकाश काही तिचा हात त्याच्या हाताला लागू देत नाही. तो तिला घेऊन जातो आणि thank you असा आवाज देऊनच तिथून निघून जातो. भूमी पण त्याला लांबूनच thank you असं म्हणते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.